नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण टिफिनला देण्यासाठी मस्त अशी अजिबात पाण्याचा वापर न करता तसेच जास्त मसाल्याचा वापर न करता भेंडी फ्राय कसे करतात ते पाहणार आहोत. भेंडी फ्राय बनवण्यासाठी मी 125 ग्रॅम भेंडी घेतलेल्या आहेत. आता हे स्वच्छ मिठाच्या पाण्यात घालून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आता मी हे बारीक चिरून घेते. तर भेंडी फ्राय बनवण्यासाठी मी हे भेंडी चिरून घेते. दोन्ही बाजूनी कट करून घ्यायचे आहेत भेंडी आणि हे असे बारीक चिरून घ्यायचं आहे. असंच बारीक सर्व भेंडी फ्राय करण्यासाठी मी 125 ग्रॅम भेंडी चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण बारीक कुटून घेतलेला आहे. कांदा एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपण भेंडी फ्राय कसे करतात ते बघूया. भेंडी फ्राय करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तेल थोडंसं जास्त घालावं लागतं या भेंडी फ्राय करण्यासाठी. पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कांदा, कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर भेंडी घालते यामध्ये. भेंडी आणि कढीपत्ता एकत्रच घालते. लसूण शेवटी घालायचा आहे. लसूण शेवटी घातल्यामुळे त्याचा स्वाद शेवटपर्यंत टिकून राहतो. तेलामध्ये भेंडी आणि कांदा फ्राय करून घ्यायचा आहे चांगला. तर ह्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेते, म्हणजे भाजी चिकट होणार नाही.
आता यामध्ये लसूण घालते. अजून 1-2 मिनटं फ्राय करून घेऊया. भेंडी चांगले फ्राय झालेले आहेत. ह्यामध्ये आता 1 चमचा मीठ घालते. मीठ घालून चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये कांदा लसूण मसाला घालते. यामध्ये आपण कुठल्या मसाल्याचा वगैरे काहीच वापर केलेला नाही. 2 चमचे कांदा लसूण मसाला घालते. कांदा लसूण मसाला घालून व्यवस्थित सर्व मिक्स करून घेते आणि ह्याच्यावर झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफेवर शिजून घ्यायचं आहे. भेंडी फ्राय तयार झालेले आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेते, एका बाउलमध्ये काढून घेते. भेंडी फ्राय तयार झालेला आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी अजिबात यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही, जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही. अगदी कमी साहित्याचा वापर करून आपण भेंडी फ्राय तयार केलेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.